नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आपली ऊसाची लागण उरकलेली आहे कालच. तर हे आपलं बियाणं ऊसाचं एवढं राहिलेलं आहे शिल्लक आणि ते आता पूनम सुनबाईंना देणार आहोत आपण ऊसाची लागण करण्यासाठी ऊसाचं बियाणं. आणि हे बघा, समोर होतं जरंडेश्वर महाराजांचं दर्शन, पण कसं होतं धुसर वातावरण असल्यामुळं जरंडेश्वर डोंगर दिसत नाहीये. तर इथूनच आपण त्यांना वंदन करून आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आलोय गेल्या वर्षी या प्लॉटमध्ये शेवंती होती, त्या प्लॉटमध्ये परवाच नाही का आपण रोटर मारला. तर हे आपलं 1 एकर क्षेत्र आहे आणि त्यामध्ये आपण आज आलो आहे. आपण जे फळ लावणार आहोत तर त्या फळाच्या मशागतीसाठी आपण आलेलो आहोत. तिथं आता बेड टाकायचं काम चालू आहे. फार्मट्रॅक कंपनीचा ट्रॅक्टर आहे संबाचा. तर त्या ट्रॅक्टरने आपण 3 फुटाची सरी टाकतोय, म्हणजे बेड टाकतोय. हे बघा, बेड वजा सरी अशी 3 फुटाची आपण टाकतोय. तर तो ट्रॅक्टर आता खाली टोकाला गेलेला आहे, तर तो परत रिटर्न येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर हे रोटर केल्यामुळे बघा, हे गवत सगळं जळून गेलेलं आहे. हरळे आली होती, दुर्वाच्या हरळे आली होती, ती सगळी जळून गेलेली आहे. आणि हे बघा, हे आपल्या चिंचाला माल बघा पूर्ण लगडलेला आहे. तर ही सगळी मंडळी आता शेतात आलेली आहेत कामासाठी. तर सगळ्या पायपा वगैरे ड्रीपच्या बघा वरती आपण एक जागी करून ठेवलेल्या आहेत. तर आता हे 3 फुटाचा आपण बेड वजा सरी टाकत आहोत. हे बघा, आता ट्रॅक्टर जवळ आला की तुम्हाला मी दाखवते. चला, हे बघा मंडळी, आता बेड वजा सरी संभा टाकत आहे. मोकाशी पाहुण्यांच्या चुलत बहिणीचाच मुलगा आहे, भाचा आहे त्यांचा. तर हा फार्मट्रॅक कंपनीचा ट्रॅक्टर आहे. त्याचा सरी कशी पडते ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, 2 दगडी बोजासाठी ठेवलेली आहे तिथं.
इथं जरा कडला जरा हे होईल,
आणि बघा, 3 फुटाचा बेड अधिक सरी असं ते पडतंय.
त्याला खाली सोड जरा.
तर तुम्हाला मी आता दाखवते 2 मिनिटात ट्रॅक्टर वळला की.
आला 5:30 बरोबर, डॉक्टर 5:30 आला.
आणि या सरीवर आपल्याला मल्चिंग लावायचं आहे, मल्चिंग पेपर अंथरायचा आहे, त्यामुळे आपल्याला
आपलं हे नाही, ही मल्चिंग करायचं, हे इकडे जास्त आहे. हो, हा, हे जाऊ मल्चिंग, ह्याच्यात खत.
हे बघा मंडळी, आता बेडला लावते संभादादा आपला ट्रॅक्टर आहे. बघा बेड, हे बघा 3 फुटाचा बेड वजा सरी आपली कशी पडते बघा, किती सुंदर त्या काम चाललंय ट्रॅक्टरनं. फार्म ट्रॅक कंपनीचा हा ट्रॅक्टर आहे आणि शेत खूपच लांब आहे, 1 एकर क्षेत्र असल्यामुळे याची लांबी पण भरपूर आहे. हे बघा, कॅमेरा जवळ करून मी दाखवते तुम्हाला.
काय जरा अंतर बोलू चालू चालू आपल्या वर चालू अंतर बोलू.
हे बघा, हे आपल्याला 3 फुटाचा बेड आहे, बेड वजा सरी, बेड प्लस सरी असं आहे.
पाऊस नाही.
हे बघा किती सुंदररित्या काम चाललंय. तर आता हे असंच संपूर्ण बेड आपले चालू राहणार आहेत टाकण्याचं काम. तर आपण जरा जाऊया घरी, घरचं काम पण बघूया, ट्रॅक्टरवाल्यासाठी थोडं चाय पाण्याची पण व्यवस्था करू. तर चला मंडळी, पुढचं जे आपण काय करणार आहोत यात आता मल्चिंग वगैरे अंथरण्याचं काम ते तुम्हाला मी दाखवेनच.
हे तू
तर असेच आमच्या आपल्या शेतीवाडी चॅनलचे व्हिडिओ, आमच्या शेतीवाडीच्या कामाचे व्हिडिओ बघत चला, आनंद घेत चला.
हे काय आणले असं इकडे वर गेलो होतो मारायचं आपण हिथनं हिथनं हे करणार बघा, हिथनं खाली
आणि आधुनिक पद्धतीनंच आता आपलं सगळं शेतीचं कामकाज चालू आहे. आणि हे बघा,
गेले बरं गेलं तसंच.
हे बघा, हे मोकाशा दाजींनी आता हे कुत्रं छोटंसं पाळलेलं आहे, मनी मनी.
ऐका आवाज तरी फॉर्मॅट कुबडपेक्षा भारी,
हे बघा किती सुंदर आहे. ते सारखं शेतातच असतंय आपल्या.
कुबडपेक्षा भारी. हो, कुबड टाक.
हे बघा, हे आमचं कुत्र्याचं छोटं पिल्लू बघा कसं पळतंय, चिनी नाव ठेवलंय त्याचं. <laughs> हे बघा, सरी टाकत टाकत आलाय संभादादा. बघा कशी मस्त सरी पडते बघा, सरी प्लस 3 फुटाचा बेड.
बरोबर माप बसलंय का? आहे ना?
हे बघा ट्रॅक्टर चालू झाला पुन्हा बेड ओढण्यासाठी. हे बघा अतिशय सुंदर पद्धतीनं बेड टाकले जात आहेत. हे बघा बगळे पण आले. 3 फूट ब्लड प्लस सरी असं आपलं आहे. त्याच्यावर मल्चिंग बसणार मधल्या 3 फुटामध्ये, दोन्ही साईडची माती त्याच्यावर येणार, म्हणजे मल्चिंग फिट होतं. तर अशा पद्धतीनं आता हे सर्व शेताचे बेड चालू राहणार. चला मंडळी, मग आमच्या शेतीवाडीचे व्हिडिओ बघत राहा, आनंद घेत राहा आणि सर्वांनी काळजी घ्या. थंडी पण खूप पडत चालली आहे. व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.